भारत जुगाडासाठी ओळखला जातो. इथल्या अनेक लोकांमध्ये अशी प्रतिभा छुपी आहे जे काहीही करू शकतात. परिस्थिती अशी आहे की इथल्या अनेकांचा जुगाड पाहिल्यावर लोक वाईट पद्धतीने आश्चर्यचकित होऊन विचार करतात, अखेर हे घडलं कसं? हे उघड आहे की कधीतरी तुम्ही देखील अशी काही युक्ती केली असेल ज्याचं अनेकांनी कौतुक केलं असेल. आजकाल एका आश्चर्यकारक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका महिलेने ट्रेंडिंग रील बनवण्याची एक अद्भुत कल्पना सुचली. आजच्या काळात ट्रेंडला खूप महत्त्व आहे. इथे जर तुम्हाला बातम्यांमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला ट्रेंडिंग विषय आणि ट्रेंडिंग स्टाईलवर व्हिडिओ बनवावे लागतील, जेणेकरून त्यांचे व्हिडिओ एक एक प्रकारे ट्रेंडिंग होऊ लागतील. मात्र यासाठी तुमच्याकडे कोणतेही मजबूत गॅझेट असणं आवश्यक नाही. अनेक वेळा लोक स्वतःचे व्हिडिओ शूट करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. अशाच एका महिलेचा व्हिडिओ सध्या लोकांमध्ये चर्चेत आहे, जिथं तिनं तीनशे साठ डिग्री व्हिडिओ बनवण्यासाठी एक अप्रतिम जुगाड केलाय आणि तिची पद्धत अशी आहे की ती पाहिल्यावर तुम्हाला हसू येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलेने पंख्याला एक मोठी काठी बांधली आहे, त्यावर तिचा फोनही जोडला आहे. आता तीनशे साठ डिग्री व्हिडिओ बनवण्यासाठी तिनं पंखा पूर्णपणे कमी केलाय. अशा स्थितीत पंख्याला लटकलेली काठी हळूहळू फिरवत तिचा व्हिडिओ टिपत आहे. याशिवाय व्हिडिओमध्ये महिला तिच्या देसी स्टाईलमध्ये डान्स करताना दिसत आहे आणि मोबाईल तीनशे साठ डिग्री व्हिडिओ कैद करत आहे. हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आलाय, ज्यावर लोक विविध प्रकारे comment करून आपली प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं लिहिलं, हे खरं तर समस्येचं निराकरण नाही, हे अभावाचं लक्षण आहे.